काय झालं? संकल्प परितोची योगो बापा एकी परी आहे सोपा, जरी पुत्र शोको संकल्पा दाखवी जे, हा विषयाते निमायला ऐके, इंद्रिय नेमाचे धारणी देखे, तरी हे घालून मुखे जीवितासी. त्या संकल्पाच्या बाबतीमध्ये विषय चाललेला आहे की जर हा योग साधायचा जर असेल तर योग काय आहे, तर त्यांनी सांगितलं की फार सोपा आहे एक प्रकारे. कोणाला सोपा आहे तर ते म्हणले त्याला एकच करायचं, योग जर तुम्हाला सोपं पाहिजे असेल तर संकल्पाला पुत्रशोक करायचा असं त्यांनी सांगितलं. म्हणजे संकल्पाच्या पासून दुसरा संकल्प होता कामा नये, संकल्पापासून इतर ज्या काही गोष्टी निर्माण होतात त्या होताच कामा नये, म्हणजे संकल्पच होऊ द्यायचा नाही. म्हणजे असं जर केलं तर काय होईल, तर म्हणाले हा विषयाते निमाला ऐके, हा संकल्प एकदा विषय नाहीसा झाला. संकल्प केव्हा उत्पन्न होतो, मनात काही इच्छा वाचतायत तर विषयांच्या पासून त्याला तोडला की आपण विषयांचं नाहीसं झालेलं ऐकून इंद्रियांच्या नेमाचं, इंद्रिय विषयापासून तुटले की इंद्रियांचा नेम बंद पडतो, आणि इंद्रियांचा नेम बंद पडला की मग हा संकल्प काय करतो, माणसाला सोडून जातो. म्हणून संकल्प कसा सोडायचा त्यासाठी त्यांनी हा पर्याय सांगितलेला आहे. म्हणजे याचा अर्थ विषयांचा आणि इंद्रियांचा संयोग वियोग करायचा, इंद्रियांना विषयापाशी जाऊ द्यायचं नाही, विषयांना इंद्रियापाशी येऊ द्यायचं नाही. म्हणजे या दोन गोष्टी. म्हणजे याचा अर्थ असा की जे चांगलं पण ऐकायचं आणि वाईट पण ऐकायचं नाही. थोडक्यात आपण ज्याला चांगलं समजतो त्या चांगल्याच्या नावाखाली आपल्याकडे वाईट पण येतो. म्हणजे सोपं उदाहरण जर दिलं तर आपल्याकडे टीव्ही का आला तर रामायण महाभारतामुळे आला. आता रामायण महाभारत गेलं, टीव्ही गेला का? नाही गेला. टीव्ही तसंच राहिला. रामायण महाभारत गेले पण टीव्ही राहिला का? कारण आपण ते त्याला विषय जवळ केला. आता एकदा रामायण महाभारत आल्यामुळं सुरू झालं पुन्हा पुन्हा. म्हणून जुन्या काळातले लोक नाटक वगैरे करू देत नव्हते बघा, सुरू केलं का, तर नाटक वगैरे करू देत नव्हते किंवा नाटकं पाहू देत नसत, नाटक पाहायचं नाही, सिनेमा पाहायचं नाही, पिक्चर पाहायचे नाही, हे असं जुन्या काळातले लोक म्हणायचे. सर्वात पहिला पिक्चर हरिश्चंद्राचा आला. पहिल्यांदा सगळे तर पौराणिक पिक्चर आले, आता काय राहिलं त्याचं, त्यातलं काही राहिलं नाही, आता तर सगळं संपलं. म्हणजे त्या विषया चांगलं रूप घेऊन जरी तो विषय आला तरी त्या विषयाला आपल्याजवळ येऊ द्यायचं नाही. जो साधक आहे, ज्याला आपला योग साधायचा आहे, साधक होऊन योग साधायचा आहे, त्याच्यासाठी हे सांगितलं की त्यांनी काय केलं पाहिजे, विषयाते निमालिया ऐके, याला जेव्हा असं कळेल की विषय निमलेत म्हणजे विषय सोडून गेले आहे, आणि इंद्रिय नेमाच्या धरणी देखे, आणि इंद्रियांनी आपला नेम सोडला आहे, जेव्हा हा संकल्प ऐकेल तरी हेची घालूचे मुके जीवित असे, तेव्हा हा संकल्प आपला जीव सोडतो. याचा अर्थ असा, म्हणजे संकल्प जीव सोडतो याचा अर्थ आपल्या मनामध्ये संकल्प निर्माण होत नाही. आणि संकल्प एकदा निर्माण नाही झाला की झालं, संकल्पापासून उत्पन्न होणाऱ्या इतर सगळ्या प्रवृत्त्या ज्या आहेत त्या आपोआप कमी होतात. मनस काय, संकल्प म्हणजे काय? मनाचा धर्म आहे. आणि हे मनाची सगळे एक एक प्रकारचे वृत्त्याच आहेत. संकल्पात्मक वृत्ती झाली, धारणात्मक वृत्ती झाली, त्या ह्या सगळ्या वृत्त्याच आहेत. कोणत्या? लज्जा, री, धी, भी, ही इत्येतत् सर्व मन एव. काम, संकल्प, विचिकित्सा, श्रद्धा, अश्रद्धा, धृती, अधृती, रीही, धीही, भीही इत्येतत् सर्व मन एव. संकल्प ही एक वृत्तीच आहे, कामही वृत्तीच आहे, विचिकित्सा म्हणजे संशय, चिकित्सा करणे संशय, ती पण वृत्तीच आहे. तर धी म्हणजे बुद्धी, वृत्तीज्ञान हे वृत्तीच आहे. तर हे सगळं मनाचा भाग आहे. तर संकल्प जर सुटला की वृत्तीच उत्पन्न होते, आणि वृत्ती एकदा उत्पन्न नाही झाली की योग आपापच साध्य झाला. योग चित्तवृत्ती निरोध आहे, योगाचं साध्यच ते वृत्तीचा निरोध करणे, वृत्तीला उत्पन्न न होऊ देणे, वृत्तीला अडवणे, हाच तर योग आहे ना. पण ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पाची सरे वारी, सुखे धृतीची या धवळारी बुद्धी नांदे. असा जर तुम्ही वैराग्याचा हात धरला, वैराग्य जर व्यवस्थित केला आणि वैराग्याला धरलं, वैराग्याबरोबर तुम्ही राहिलात, वैराग्य तुमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे असं तुम्हाला लक्षात आलं तर काय होईल म्हणाले, तरी संकल्पाची सरे वारी. मग संकल्पाची वारी सरते म्हणजे पुन्हा पुन्हा संकल्प उत्पन्न होत नाही. म्हणजे पहिला संकल्प तर तुटतोच, पण पुन्हा दुसरा संकल्प उत्पन्न होत नाही.
मग असं मोबाईल नाही म्हणता येईल ना हे सध्या.
मोबाईल आहे, सगळंच आहे.
हो.
मोबाईल काय आता,
मग खरे संन्यासी सुद्धा मोबाईल वापरते सध्या मोठमोठ्याले
हा मग ते काय ते फार मोठे झाले की ते यायचेच आहेत, आमच्यासारखेच आहेत.
वैराग्य याच्यात नाही समजा असं.
दिवसभर नेसून ते हे करायला संन्याशांना सुद्धा.
मोठमोठे महाराज हे पाहते ते त्यांच्याजवळ मोबाईल दिसतात.
हो ना, हो ना, हो ना, ही प्रवृत्तीच आहे ना,
त्यांचं वैराग्याच्या याच्यात बरोबर हे नाही म्हणावं लागेल त्यांचं.
नाहीच आहे. वेदांताच्या परिभाषेत ते सगळं चूकच आहे.
हो.
ते मोठे आहेत म्हणून म्हणायचं की नाही म्हणायचं व्यवहारात नाही ते सोडून द्या, काय आपण त्यांना बोलू शकणार नाही कारण त्यांचा मर्यादा हे आहे. पण व्यवहार जर तुम्ही ह्याच्या परिप्रेक्ष्यात जर पाहत असाल, वेदांताच्या परिप्रेक्ष्यात जर त्याचं उत्तर चूकच आहे. चूक चूकच असते हे लक्षात ठेवा. ते मोठ्याने केली म्हणून ती बरोबर कधी होत नसते. फक्त आता व्यवहारात बोलण्याची पद्धत नाही हा भाग सोडून दे, ती सोय नाही आपल्याकडे. एखाद्याला चूक दाखवण्याची आपल्याकडे सोय नाही आहेच. पण मोठा असो लहान असो, जो वागेल चुकीचा वागला तर चूकच राहणार, त्यात काही नाही. म्हणजे संन्याशानं घेतलं काय आणि कोणी घेतलं काय, कळलं का? उलट तर काय होतं की संन्यासी तर आता हल्ली नवीन मोठं निर्माण करून ते जास्त मोठा संसार करायला लागले. म्हणून गोंदवलेकर महाराज काय म्हणत असत माहितीये का, हे जे कुर्तकोटी स्वामी होते ना, कुर्तकोटी शंकराचार्य, ते ज्यावेळेस शंकराचार्य व्हायचे होते त्याचं आधीचं नाव होतं महाभागवत. महाभागवताची तपपाई प्रीती असं त्यांनी त्या आरतीमध्ये म्हटलेलं बघा. तर ते जे महाभागवत होते ते गोंदवलेकर महाराजांकडे आले कशासाठी, तर ब्रह्मानंदांना त्यांनी विचारलं की वेदांताचा अनुभव घेतलेला असा कोणी योगी तुम्ही पाहिला आहे का? वेदांत मला माहिती आहे, कारण कुर्तकोटींची ख्याती अशी होती की शंकराचार्यांचं भाष्य समजलेला एकमेव माणूस अशी त्यांची ख्याती होती. तर त्यांना वेदांत माहीत होता, पण हे जे वेदांतात सांगितलेलं आहे, याची अनुभूती घेतलेलं कोणी आहे का, तर त्यांच्या आणि ब्रह्मानंदांची गाठ पडली आणि ब्रह्मानंद त्यांना महाराजांकडे घेऊन आले.
हो.
तर सुरुवातीला ज्यावेळेस ब्रह्मानंद आपलं महाभागवत त्यांची सेवा करायची, कोणाची, महाराजांची, तर महाराज तर बोलताना तर सामान्य व्यवहारच बोलायचे आणि कोणालाही नामच सांगायचे. महाराजांचा काय उपाय आपला कोणाची समस्या काही असो, महाराजांचं एकच उत्तर असायचं, नामजप करा. म्हणजे पोरगं नाही होत नामजप करा, नोकरी नाही होत नामजप करा, ते मग शेजारी त्रास द्यायला नामजप करा, मला झोप येत नाही नामजप करा. म्हणजे महाराज नामाशिवाय कधी महाराजांनी दुसरं काही सांगितलं नाही. आणि महाराज तर व्यवहारात बोलतानाच बोलायचे. तर त्यांना सुरुवातीला असं वाटायचं की ब्रह्मानंदाने या माणसाकडे मला कशाला आणले, या माणसाकडे कशाला आणले. आणि जसं जसं ते विचार करायला लागले तसं तसं त्यांनी असं लिहिलं की रात्रीच्याला मी दिवसभर आज महाराज काय काय बोलले ते विचार करायचो, आणि दिवसभर बोलल्यानंतर माझ्या लक्षात हे आलं की महाराज शंकराचार्य जे सांगतात तेच बोलतात, दुसरं काही बोलत नाही. हे रात्री ज्यावेळेस मी सूक्ष्मपणे विचार करायला लागलो, मग हळूहळू त्यांची श्रद्धा वाढली. मग त्यांनी खूप सेवा केली. म्हणजे जसं गुरुकुलामध्ये राहून शिष्य सेवा करतात तसं महाराज उठायच्या आधी, महाराज 3ला उठत असत, त्याच्या आधी कुर्तकोटी उठलेलं असायचे. महाराज उठायच्या आधी उठून महाराज झोपल्यानंतर झोपायचं, असा त्यांचा नियम होता. म्हणजे साधारण रोज रात्री 11 साडेअकराला झोपायचे आणि 2:30 2:45ला ते उठायचे. कारण महाराज उठायच्या आधी ते उठून, महाराज उठले की शौचाला जाण्याचा तांब्या पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा हातात धरून हे निघाले त्यांच्याबरोबर. इतकी सेवा त्यांनी महाराजांची सर्व दृष्टीने केली. तर महाराज काय म्हणायचे ते सांगतो. म्हणजे एवढी सेवा केली दिवसभर, म्हणजे महाराजांच्या सावलीसारखी सेवा केली. छायेव म्हणतात जसं, छायेव ताम भूपतिरन्वगच्छत असं जसं रघुवंशात म्हटलंय तसं तशी सेवा केली. पण महाराज काय म्हणायचे ते सांगतो तुम्हाला मी. ही सगळी सेवा करण्यापाठीमागचा हेतू असा होता गोंधळे आपल्या ह्यांचा, कोणाचा, कुर्तकोटींचा, की विवेकानंदांसारखं रामकृष्ण मिशन आपल्याला चालवता आलं पाहिजे, ब्रह्मचैतन्य मिशन चालवायचं. विवेकानंदांनी जर रामकृष्ण मिशन चालवलं तसं ब्रह्मचैतन्य मिशन चालवायचं. इच्छा चांगली का वाईट, संकल्प वाईट का चांगला? चांगला. महाराज असं म्हणत असत, अमक्यासारखा मी व्हावा एवढ्या मिठानं हा नासला म्हणायचे.
महाभागवत काय आहे? सेवेचा क्षीरसागर आहे. महाभागवताला महाराज काय म्हणायचे? सेवेचा क्षीरसागर म्हणायचे. म्हणजे त्यांच्या सेवेबद्दल महाराजांना केवढा आदर असेल विचार करा की सेवेचा क्षीरसागर आहे. क्षीरसागर म्हणजे दुधाचा सागर. पण अमक्यासारखं व्हावं या वासनेच्या मिठानं नासला, म्हणजे सगळी सेवा वाया गेली. कळलं का? सगळी सेवा वाया गेली. संकल्प काय त्यासाठी मी उदाहरण दिलं तुम्हाला मी, की तो चांगला वाईट हे आपल्याला वाटतं हे चांगलं आहे, आपल्याला वाटतं हे वाईट आहे. चांगलाही संकल्प तुम्हाला अडवणार आहे हे लक्षात ठेवा.
पण संकल्प
देशसेवा केली तर काय बिघडतं असं म्हणतात की लोक, तेही अडवणार आहे, तेही जड आहे हे लक्षात ठेवा.
हो.
तुम्ही माणुसकीची सेवा, देशसेवा हे सगळे भुलं फुलंही आहेत, हे काही खरं नाहीये. तुम्ही पहिले तर उद्धरून गेलं पाहिजे. हा उद्धरून झाल्यानंतर आता तुम्ही तुमचे कृतकृत्य झाला, आता तुम्ही देशसेवा करा, मानवसेवा करा, काय करायचं ते करा, मग चालतं. तुम्ही तिथं उद्धरलेलं नाही तर देशसेवा करायला चाललात,
संकल्पाशिवाय कार्यसिद्धी नाही ना पण.
म्हणून तर संकल्प होऊ द्यायचा नाही. कार्यच कशाला करायचं?
नाही नाही नाही, आता समजा प्रातः संध्या उपाशीशी आपण संकल्प केला मग ते हां हो मग मग संकल्प.
हो, तो बांधणारच ना, बांधणारच ना. म्हणून तर कर्मही त्यागायचेत ना, पुढं जाऊन, पुढं जाऊन कर्मही त्यागायचे. सध्या तुमची स्थिती ती नाही, सोडून द्या. हे साधकासाठी, योगासाठी सांगितलेलं आहे, हे काय आपल्यासाठी सांगितलेलं नाही. संकल्प सोडू नका म्हणजे संध्याच उद्या बंद करताल तुम्ही. संकल्प कसा नाही तर मग सध्या असा अर्थ नाही. हळूहळू ते सोडायचे. संकल्प या शब्दाचा अर्थ तुम्ही जो करताय ते नित्यनैमित्तिक कर्माच्या करणे एवढाच अर्थ आहे. तो संकल्प तुम्हाला त्रासदायक होत नाही. म्हणजे संकल्प प्रातः संध्या आहे, ईश्वर प्रेरणा, ईश्वर प्रित्यर्थ करता तुम्ही, तो संकल्प तुम्हाला त्रास देत नाही. जरी तो संकल्पच असला तर जसं दगड दगड सगळे जरी असले तरी वैडूर्य दगड आहे, पुष्कराजी दगड आहे आणि साधे वाळूचे खडे दगड आहे, पण यांच्यात काही किंमत आहे की नाही, भेद आहे की नाही काही? दगडत्वेन जरी साम्य असलं, पाषाणत्वेन जरी साम्य असलं तरी यांच्यामध्ये जसा भेद आहे, तसं संकल्पत्वेन जरी साम्य असलं तरी कर्माचा जो संकल्प आहे, ईश्वर प्रित्यर्थ वगैरे करण्याचा जो संकल्प आहे, तो संकल्प तुम्हाला तारणार आहे, तो तुम्हाला बुडवणार नाहीये. संसारातला संकल्प कुठलाही किती चांगला असू द्या, भव्य असू द्या, उदात्त असू द्या, तो संसारातला म्हणून तो तुम्हाला हे करणार आहे, बुडवणार आहे. म्हणून काही लोकांना असं वाटतं की नाही हे टिळक, सावरकर हे मुक्त झाले असतील, असं काही लोकांची फार भाबडी समज आहे. ते सगळं चूक आहे. <laughs> लक्षात ठेवा. त्यांनी भलेही त्याग केला असेल, पण त्या त्यागाच्या पाठीमागे ईश्वर प्रेरणा नसून जड प्रेरणा आहे.
हे प्रेरणा जी ती जडाची, तर ते मुक्त नाही झाले. स्वर्गात बिर्गात गेले असतील काही भोगता आणि त्याचा पुण्याचा भोग भोगला असेल, पण मुक्त नाही. त्या मुक्तीसाठी काही पुण्य संपवावं लागतं, पापही संपवावं लागतं आणि पुण्यही संपवावं लागतं ना मुक्तीसाठी. त्यामुळे मुक्ती गोष्ट वेगळी आणि स्वर्गात जाणं, स्वर्गात भोग भोगणं गोष्ट वेगळी. म्हणून संकल्प जर सोडायचा असेल तर काय केलं पाहिजे? वैराग्य धरलं पाहिजे. म्हणून ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पाचे सरे वारी. जर आपल्या हातात वैराग्य आलं, वैराग्य म्हणल्याप्रमाणे वमन परित्यजावा मनमने का क्रोध काम, जे त्या दिवशी म्हटलं मी की वमन वाटलं पाहिजे आपल्याला, सगळ्या वमनासारखी बुद्धी झाली पाहिजे. वैराग्य निर्माण व्हावं म्हणून नाना तऱ्हेचे प्रयत्न साधकाने प्रयत्न केले पाहिजे. त्यांचं आपले श्रीधर स्वामी होते ना सज्जनगडावरचे, त्यांनी ते मॅट्रिकला असताना असं ठरलं की आता इथून पुढलं सगळं आयुष्य जे आहे ते समर्थ सेवेसाठी घालवायचं. मग म्हणले आता मॅट्रिकची परीक्षा झाली की आपण गडावर जायचं, सज्जनगडावर जायचं आणि करायचं. ते पळणीटकर गुरुजी म्हणून त्यांचे गुरुजी होते, ते म्हणले जर तुला समर्थ सेवाच करायची आहे तर मॅट्रिक झालं काय नाही झालं काय,
हो.
काय काय तिथं सर्टिफिकेट थोडीच काय उपयोगाला येणार आहे. हा, मॅट्रिकचं सर्टिफिकेट थोडीच उपयोगाला येणार आहे. म्हणजे ते सोडून म्हणे आता हे पाडवा आलाय, उद्याच पाडव्याला जायचं ठरलं. एक 4-8 दिवसात पाडवा होता, ठरलं ते पाडव्याच्या ह्याला जायचं, म्हणजे पाडव्याला निघायचं. मग त्यावेळेस श्रीधर स्वामींना पेढे फार आवडायचे, पेढ्यामध्ये वासना होते. आता ते तिथं वैराग्यशील जीवन जगायचं ना, म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, पेढे आणले दुकानातून आणि गाईचं शेण आणलं आणि त्या शेणामध्ये पेढे कालवले आणि ते खाल्ले. ते खाल्ल्याने शिसारी पडली, आयुष्यात पुन्हा कधी त्यांना पेढ्याची वासना झाली नाही. संकल्प कसा तोडायचा तर ही इथपर्यंत तुटलं पाहिजे. संकल्प तोडायचा कसा हा प्रश्न तुमचा येऊ शकतो, त्यासाठी हे साधन मी सांगितलं तुम्हाला. <laughs> शेण खा, शेण खा असं नाही, याचा अर्थ असा की जेणेकरून आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल वासना निर्माण होणार नाही. म्हणजे चांगल्या मार्गाने असो वाईट मार्गाने असो, पुन्हा वासना असा संकल्प तोडला पाहिजे. आणि असं वैराग्य आलं की तरी संकल्पाची सरेवारी सुखे धृतीची या धवळारी बुद्धी नांदे. मग काय होतं की बुद्धीमध्ये धृती येते. धृती म्हणजे धैर्य येतं, टिकून राहण्याची क्षमता. धैर्य म्हणजे काय, धृती म्हणजे काय? धैर्य या शब्दाचा अर्थ टिकून राहणे, धृती या शब्दाचा हा अर्थ आहे. म्हणजे कितीही संकट आले किंवा कितीही प्रतिकूल परिस्थिती आली किंवा कितीही नीरस अवस्था असली माणूस या दोन तीन अवस्थेमध्ये मागे सरकतो. नीरस असेल तर प्रवचनात जात नाही, आहे की नाही? तसं नाही, कितीही नीरस वाटलं, कितीही धैर्य आलं तरी टिकून राहण्याची क्षमता. तर म्हणजे बुद्धीच्या ठिकाणी ही धवळारी, धृतीची धवळारी नांदते. एकदा हे निघून गेलं की म्हणजे चांचल्य निघून जातं ना. वैराग्य आलं आणि संकल्प जर सुटला, चांचल्यच गेलं. चांचल्य गेल्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही राहता. म्हणून बुद्धी धैर्य होय वसोटा, तरी मनाते अनुभवायच्या वाटो हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभवनी. म्हणजे धैर्याच्या मंदिरामध्ये एकदा बुद्धी एकदा धैर्य संपन्न झाली तर काय होतं म्हणाले, तर बुद्धी जर धैर्याच्या वसोट्याला बसली, वसोटा म्हणजे आश्रयाला जर बसली, तर मनामध्ये हळूहळू अनुभवाच्या वाटा दिसायला लागतात. म्हणजे या मार्गातले अनुभव हळूहळू हळूहळू यायला लागतात. साधकाला जे वेगवेगळे मार्ग असतात ते वेगवेगळे मार्ग हळूहळू वळायला लागतात. आणि हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी, आणि मग तो आत्माच्या प्रांतामध्ये जातो, आत्मप्रांतामध्ये जातो. म्हणजे हळूहळू आत्तापर्यंत जो संसाराचा प्रांत आहे, मन बुद्धीपर्यंत संसार आहे ना, देह प्राण मन बुद्धी, देहम प्राण मपींद्रियाण्यपिचलां बुद्धींच शून्यम विदु स्त्रीबालांध जडोपमास्त्वामिति भ्रांता भृशंवादिना. हे सगळ्यांनाच कोण कोणी लोक आत्मा मानणारे लोक आहेत, ते सगळे म्हणले आचार्य म्हणतात भ्रांता. हे सगळे कोण आहेत? भ्रांत आहेत, भृशंवादिना. तर तिथपर्यंत पण हे सगळं आपला आत्तापर्यंत जो सगळा प्रचार आपला, आता आपण तर फारच स्थूल आहोत, पण आपल्यापेक्षाही काही मांत्रिक लोक किंवा काही तांत्रिक लोक किंवा थोडेफार साधक हे बुद्धीच्या मनाच्या क्षेत्रात जातात. पण तोही भाग जो आहे तोही भाग किती संसाराचाच भाग आहे. आत्मभुवनाची प्रतिष्ठा त्यांना मिळत नाही. पण या पद्धतीने वैराग्याचा हात धरला आणि संकल्प इथं सुटला की मग आणि धैर्य इथं आपल्या ठिकाणी आलं की हळूहळू आपल्याला आत्मभुवनाची प्रतिष्ठा प्राप्त होते. याही एकेपरी प्राप्ती आहे विचारी, हे न टके तरी सोपारी आणि काय के. याप्रमाणे दुसरा एक म्हणजे हा ब्रह्मप्राप्तीचा हा एक मार्ग होऊ शकतो, विचार या पद्धतीने केला. तर समजा तुला हाही अवघड वाटत असेल तर आता एक तुला दुसरा मार्ग सांगेन अशी प्रतिज्ञा करून इथं हा विषय संपवलेला आहे. तो आपण दुसरा मार्ग उद्या ऐकू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.